जानकी जीवनस्मरण जय जय राम. श्रीब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या ह्रृद्य आठवणी. संग्राहक श्रीयुत ल ग तथा बापूसाहेब मराठे. आज ऐकूया आठवण सत्तावन्नावी. संतांच्या सांगण्यापुढे आपली देहबुद्धीची अक्कल चालवू नये. गणपतराव दामले गोंदवल्यास होते. कोर्टाच्या तारखेसाठी त्यांना पुण्यास जाणं जरूर होतं. तारखेच्या एक दिवस टाकून अलीकडच्या दिवशी पुण्यास जाण्यासाठी त्यांनी श्री महाराजांची परवानगी मागितली. सकाळची सात आठची वेळ, आपण बघूया एवढंच श्री महाराज बोलले. दुपारचे बारा वाजले तरी श्री महाराज त्यांना जा म्हणून म्हणेनात. गणपतरावांच्या मनात आलं की कोर्टाचं काम हा व्यवहार आहे, त्यात काही परमार्थ नाही, मग त्यासाठी त्यांच्या परवानगी वाचून अडायचं कशाला, आपण आपलं जायला निघावं. मनाचा धीर करून ते श्री महाराजांना म्हणाले, मला पुण्यास जाणं अतिशय निकडीचं आहे, म्हणून मी आज जातो. त्यावर श्री महाराज नुसतं बर असं म्हणाले. नेहमीच्या पद्धतीप्रमाणे श्री महाराजांनी गणपतरावांना सायंकाळी बैलगाडीत बसवून दिलं. गाडीवान आणि गणपतराव फक्त दोघंच गाडीत होते. रात्री नऊ वाजता गाडी पुसेगावला पोहोचली. तिथं दोघांनी फराळ केला आणि झोप काढली. पहाटे तीन वाजता गाडीवानानं गाडी जुंपली आणि ती कोरेगावच्या दिशेनं चालू लागली. दहा पंधरा मिनिटातच दोघांनाही गाढ झोप लागली. थोडं अंतर गेल्यावर बैलांच्या समोर एक तरस आलं. त्यामुळे बैल बुजले आणि फिरले आणि बरोबर उलट दिशेनं म्हणजे गोंदवल्याच्या दिशेनं चालू लागले. घराच्या ओढीनं बैल झपाट्यानं चालत होते. सकाळी साडेसहाच्या सुमारास गणपतराव आणि गाडीवान दोघं जागे झाले. कोरेगाव आलं असावं या अपेक्षेनं दोघांनी डोळे चोळून नीट पाहिलं. पाहतात तो थेट गोंदवल्याची शिवच त्यांना दिसू लागली. ही काय भानगड झाली याचा उलगडा काही होईना. तासाभरात गाडी मंदिरासमोर येऊन उभी राहिली. लगेच पुन्हा निघून देखील कोरेगावची गाडी मिळणं शक्य नसल्यानं गणपतराव हताश झाले. दुपारी प्रसादाच्या वेळी मंदिरात पानं मांडली. पानावर बसण्यास गणपतराव श्री महाराजांच्या समोरून गेले. त्यांना ऐकू जाईल अशा रीतीनं श्री महाराज म्हणाले, बैलांना जी गोष्ट कळली ती देखील आमच्या गणपतरावांना कळली नाही, काय करावं?
गणपतराव तर फारच खजील झाले. पुढं कळलं की त्या रात्री पुसेगावहून कोरेगावला गेलेल्या गाड्या घाटात लुटल्या गेल्या आणि प्रवाशांना मारहाणही झाली. शिवाय कोर्टच आजारी झाल्यानं गणपतरावांची तारीखही आपोआप पुढे गेली होती. ही होती आठवण सत्तावन्नावी. सद्गुरू श्रीब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज की जय.